नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल 5 प्रश्नांची GK quiz. तुम्ही यापैकी किती बरोबर उत्तर देता ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तर चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मुलगा कोणत्या नावाने ओळखला जातो? आपले ऑप्शन्स आहे A Prabhakar Ambedkar, B Yashwant Ambedkar, C Anand Ambedkar या ऑप्शन डी राजेंद्र आंबेडकर. मित्रांनो, विचार करा आणि आपला उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी यशवंत आंबेडकर. यशवंत आंबेडकर यांना लोक भाईसाहेब म्हणायचे. बाबासाहेबांनंतर त्यांनी समाजकार्यात सक्रिय सहभाग घेतला. दुसरा प्रश्न आहे, डॉक्टर आंबेडकर यांना भारतरत्न कोणत्या वर्षी मिळाला? आपले ऑप्शन्स आहे ए 1965, बी 1979, सी 1990 या ऑप्शन डी 2001. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी 1990. बाबासाहेबांना मृत्यूनंतर 1990 मध्ये देशातील सर्वोच्च सन्मान भारतरत्न प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न, डॉक्टर आंबेडकर यांनी RBIच्या कल्पनेवर कोणतं पुस्तक लिहिलं होतं? आपले ऑप्शन्स आहे ए मूकनायक, बी रुपयाची समस्या, सी जातीभेदाचा नाश या ऑप्शन डी भाषिक राज्यावरील विचार. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी रुपयाची समस्या. 1923 मध्ये पुस्तकामुळे RBIची स्थापना झाली, त्यामुळे बाबासाहेबांना भारतीय अर्थकारणाचे शिल्पकार म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे चौथा, डॉक्टर आंबेडकर यांची पत्नी रमाबाई यांना लोक कोणत्या नावाने ओळखत होतं? आपले ऑप्शन्स आहे ए माई, बी अक्का, सी ताई या ऑप्शन डी I. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए माई. रमाबाई आंबेडकर यांना समाज माई म्हणून सन्मान देत असे. बाबासाहेबांच्या संघर्षमय आयुष्यात त्यांचं योगदान खूप मोठं होतं. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या राजकीय पक्षाचं नाव काय होतं? आपले ऑप्शन्स आहे A Independent Labour Party, B Republican Party, C Bharatiya Janata Party या डी समाजवादी पार्टी. मित्रांनो, विचार करा आणि उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे option A Independent Labour Party. 1936 मध्ये हा पक्ष कामगार, शेतकरी आणि वंचित घटकाचे हक्क मिळवण्यासाठी उभा करण्यात आला होता. तर मित्रांनो, एवढंच होतं आजचं खास क्विज. तुम्ही किती बरोबर उत्तर दिली ते कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नव्या क्विजसह. धन्यवाद.